हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात गुरुवारी सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार योजना समितीचे सदस्य अमोल गावडे व संदेश भोसले यांच्या वतीनं संजय गांधी निराधार अनुदान योजना शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्षस्थानी अरुण पाटील उपस्थित होते. यावेळी पात्र लाभार्थ्यांमध्ये निराधार व विधवा महिला, दिव्यांग, अठरा वर्षाखालील अनाथ मुले, दुर्धर आजाराने पीडित रोगी, देवदासी, आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवा पत्नी, श्रावणबाळ योजना आदी पात्र लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेण्यात आले. यावेळी या संजय गांधी निराधार अनुदान योजना शिबिराला पात्र लाभार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासो डोणे, विजय नामे, मुबारक मुजावर, विक्रम खराडे, बाबासो माने, बाळासो पुजारी, पवन तानगे, सचिन पुजारी आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक कुंभोज सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विनायक पोद्दार यांनी केलं, तर आभार राहुल कत्ते यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.